थेट नगराध्यक्ष असू द्या किंवा काही प्रभागातील उमेदवार असू द्या, कुठे पती आहे त्याच प्रभागामध्ये पत्नी आहे, कुठे भाऊ आहे त्याच प्रभागामध्ये वहिनी आहे, अशा प्रकारची घराणेशाही सध्या एकूण जर बदलापुरात बघितली तर आपल्याला पाहायला मिळते.
घराणेशाही बोलवायचं ना, ते घराणेशाही आहे ना ही जनतेनेच निवडून दिलेली आहे पहिले, पण ती जर संपवायची असेल ती जनताच संपवू शकते ना. आम्हाला नवीन चेहरा पाहिजे, ही जनतेची मागणी आहे. म्हणजे यांच्यासारखा मी थापा मारणार नाही का फक्त पाच वर्षांनी तुम्हाला हात जोडायला मी येणार नाही. जर माझ्याकडनं काही काम झालं नाही तर मला सुद्धा हाकलून द्या. तुमचं मतदान हे दोन तारखेला मशाल या चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने मला विजयी करा, नक्कीच तुम्हाला परिवर्तन दिसेल.
नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बदलापुरात सध्या राजकीय घमासान सुरू आहे. नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांची अदलाबदली, या पक्षातून त्या पक्षातलं पक्षांतर आणि त्यानंतर मिळालेले तिकीट यावर सारी गणितं जुळवत आता उमेदवार निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी सज्ज झाले. महाराष्ट्र सैनिक म्हणून ओळख असलेले सुरेश शिंदे आपल्या सोबत असणार आहेत. या निवडणुकीमध्ये त्यांनी सामोरे जाण्यासाठी कशा पद्धतीने तयारी केली आहे आणि त्यांचं एकूण विजन काय याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. आपलं स्वागत आहे. सध्या जर बघितलं तर राजकारणामध्ये पक्षांतराचे वारे वाहत आहेत. आपण स्वतः मनसैनिक म्हणून तुमची ओळख आहे. अत्यंत छोट्या घरातून किंवा कोणत्याही प्रकारचा राजकीय वारसा नसलेले आपण कार्यकर्ते आहात. निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय कसा तुम्ही घेतलात आणि या निवडणुकीकरता तुम्ही कशा पद्धतीने तयारी केली?
मी सांगतो तुम्हाला सर, की मी दहा वर्ष सातत्याने पक्षाचं काम करत होतो, मनसे पक्षाचं, आणि मला समाजकार्यात पहिल्यापासून आवड आहे आणि काहीतरी आपण केलं पाहिजे. कारण मी गरीब घरातून आल्यामुळं मला पूर्ण जाणीव आहे का लोकांची परिस्थिती काय आहे आणि लोकांना काय हवं असतं. दुसरी गोष्ट सांगायचं असेल का जर मी ह्या प्रभाग क्रमांक सात मधून आता जे इलेक्शन लढवतोय मशाल चिन्हावर, पण काहीतरी निर्णय घ्यावा लागतात, असे ठोस निर्णय घ्यावा लागतात जेव्हा अशा परिस्थितीत मनसे असो किंवा आपला उबाठा असो, हे एकच आहेत. आणि माझ्याकडे पर्याय होता, जर आपण अपक्ष लढलो तर तेवढी ताकद पण आपली पाहिजे. आज ती ताकद तेवढी मला वाटली ना अपक्षामध्ये आहे, पण उबाठाची जी ताकद आहे आणि मनसेची जी ताकद आहे ही दोन्ही मिळून जर आपण एकत्र आलो तर आपण काहीतरी परिवर्तन घडवू शकतो तिथे. म्हणून मी मशाल चिन्ह हे निवड.
आता सध्या जर तुम्ही बघितलं तर तुम्ही अत्यंत हालाकीच्या जीवनातून वर आलेले आहात. सामाजिक जाणीव तुम्हाला आहे. आतापर्यंत काम करत असताना समाजहिताची कोणकोणती कामं तुम्ही केलेली आहेत, कशा प्रकारे नागरिकांचा ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न केलेला आहे?
नाही, मी तर नेहमी प्रभागात माझ्या जे काही लोकांची अडचण असेल ना ते मी सोडवायचा पूर्णपणे प्रयत्न करतो. कारण आज आपल्याकडे कुठलाही मोठं असं पद नाहीये, पण तरी पण मी कामं करतो. आज नगरसेवक जे निवडून देतात ना लोक, हे नगरसेवक फक्त इलेक्शन आलं का तुम्हाला हात जोडायला येतात. पण सुरेश शिंदे असा कार्यकर्ता होता ना, कधीही रात्री अपरात्री कधी फोन केला तर लोकांची कामं करत होता. आता पथदिवे हे जे कधी बंद असले ना तर नगरसेवक न फोन जाता मला पहिला फोन यायचा, कारण त्यांना माझ्याकडे अपेक्षा होती कारण हा व्यक्ती करू शकतो.
त्याच्यानंतर तुम्ही गटारं तुंबले, लाईट गेल्या, या समस्या छोट्या छोट्या आहेत आणि ह्याच नगरसेवकांची कामं आहेत. पण इथले काय झालं माहितीये का, इथं फक्त भ्रष्टाचार, ह्यांना फक्त स्वतःचा खिस्सा भरायचा कसा एवढंच दिसतं. दुसरी गोष्ट कसं आहे, एक जनतेला माझं एक आव्हान आहे का तुम्ही आहे ना कुठेतरी एक चांगल्या नेतृत्वाची गरज आहे तुम्हाला एक प्रभागाला तुमच्या, तर ती तुम्ही स्वीकारा. आणि ह्या वेळेला खरंच ती संधी आहे तुमच्याकडे. आज माझ्यासारख्या रूपामध्ये एक निवडणूक लढतोय तर तुमची मला साथ हवी आहे. प्रभाग क्रमांक सात मध्ये ब मधला मी निवडणूक लढवत आहे, तर मला या प्रभाग क्रमांक सात मध्ये जेवढी जनता आहे त्यांना एक सांगणं आहे माझं का तुम्हाला एक आहे ना संधी भेटलेली आहे काहीतरी परिवर्तन करण्याची, आणि ती माझ्या रूपात आहे, तर तुम्ही नक्कीच परिवर्तन घडवाल अशी मी तुमच्या अपेक्षा ठेवतो.
आता जर बघितलं तर काही प्रभागांमध्ये बदलापुरातलं एकूण चित्र बघितलं, थेट थेट नगराध्यक्ष असू द्या किंवा काही प्रभागातील उमेदवार असू द्या, कुठे पती आहे त्याच प्रभागामध्ये पत्नी आहे, कुठे भाऊ आहे त्याच प्रभागामध्ये वहिनी आहे, अशा प्रकारची घराणेशाही सध्या एकूण जर बदलापुरात बघितली तर आपल्याला पाहायला मिळते. तुम्हाला राजकीय वारसा नाहीये तर या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता?
नाही, कसं आहे माहिती का, एक सामान्य माणूस आहे ना काय बदल घडू शकतो. सामान्य माणसाची ताकद आहे ना ती एखाद्या दुसऱ्या कुठल्या व्यक्तीमध्ये नाहीये. आणि घराणेशाही बोलवायचं ना तर घराणेशाही आहे ना ही जनतेनेच निवडून दिलेली आहे पहिले, पण ती जर संपवायची असेल ती जनताच संपवू शकते ना.
बरोबर.
जनतेमध्ये जी पॉवर आहे ना एकीची, ती कुणाकडेच नाहीये. जनतेने ठरवलं तर हे काही घडू शकतंय, लक्षात घ्या. आणि जनतेला हेच आव्हान माझं का तुम्ही ह्या वेळेला बदल घडवा. जर माझ्या रूपात एक बदल हवा, चेहरा नवा, ही माझी टॅगलाईन ना, ती खरंच तुम्ही चेहरा नवीन द्या प्रभागामध्ये. आता
प्रभागातले कुठल्या समस्या किंवा कुठले प्रश्न प्रलंबित आहेत जे तुम्ही आता प्रचाराला किंवा फिरतायत किंवा तुम्ही नागरिकांच्या भेटीगाठी घेतायत त्यावेळेस तुमच्या समोर आलेले आहेत, कोणत्या समस्या आहेत?
तर लोकांच्या भेटीगाठी घेतो ना सर, मी सांगतो ना तर लोक स्वतःच वैतागलेली आहेत. कारण लोकांनी हे दोन चार वर्षाचं पूर्वीचं जे राजकारण चालू आहे ना, लोक त्याला वैताग, कारण लोक आहेत ना, ही जनता आहे ना आताची, ही खूप शिकलेली जनता आहे का त्यांना सर्व समजतं काय चाललंय काय नाही. आज मी डोर टू डोर प्रचार करतोय तर तिथं मला चांगले चांगले अनुभव भेटतात आहे का बाबा आम्हाला नवीन चेहरा पाहिजे, ही जनतेची मागणी आहे. आणि जर सांगायचं तर मला जर निवडून दिलं, मी एक नगरसेवक झालो तर माझ्या काही गोष्टी आहेत ज्या का प्रभागासाठी मला करायच्या आहेत ते मी खरंच करणार आहे, आणि मी बोलून दाखवणार आणि ते करणार सुद्धा. म्हणजे यांच्यासारखा मी थापा मारणार नाही का फक्त पाच वर्षांनी तुम्हाला हात जोडायला मी येणार नाही. जर माझ्याकडनं काही काम झालं नाही तर मला सुद्धा हाकलून द्या.
नगरपालिकेचा जर कारभार बघितला तर याच्या आधी गेली सहा सात वर्ष निवडणुका झालेल्या नाहीयेत, प्रशासकीय कारभार होता आणि या प्रशासकीय कारभारामध्ये नगरपालिका क्षेत्रातली प्रलंबित कामे असतील किंवा जी झालेली कामे असतील या कामांमध्ये कुठेतरी प्रशासनाच्या कडून चुका झालेल्या आहेत का किंवा कोणत्या प्रकारचा भ्रष्टाचार झालेला आहे का, तुम्हाला काही या गोष्टीतला आढळलेला आहे का?
अजून तरी मला असं काही आढळलं नाही, पण मी प्रशासनाचं खरंच आभार मानतो. कारण आज किती मला वाटतं दहा वर्ष आपल्याकडे निवडणूक लागली नाहीये, पण त्या दहा वर्षात ना बदलापूर चांगल्या प्रकारे प्रगती नक्की झाली. म्हणजे जेवढं नगरसेवक असताना प्रगती होत नाही ना, ते प्रशासन एकट्याने आपले जे गायकवाड साहेब आहेत त्यांनी खरंच चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. आज मग इथलाच घ्या ना, आपण ग्रीन वूडचे जो रस्ता येतो तो शक्यच नव्हता होणं, पण त्यांच्या काळामध्ये झालेलं आहे. आणि जे सिग्नल यंत्रणा आहे खूप चांगल्या प्रकारे बदलापूर डेव्हलप केले ते. म्हणजे मला असं वाटत नाही का नगरसेवकांची गरज आहे, असं प्रशासन भेटलं ना तर खरंच प्रगती बदलापूर खूप शहर आहे ना झपाट्याने वाढतोय आणि ते खरंच सुंदर होऊ शकतो.
एकूण बदलापुरात जर बघितलं तर सध्या आरोग्य सुविधा अपुऱ्या आहेत, कुठेतरी दवाखाने चांगले प्रकारचे उपचार लोकांना मिळायला हवेत अशा प्रकारची देखील नागरिकांची मागणी आहे, तर त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
माझी स्वतःची एक इच्छा आहे, जर मी निवडून आलो, मी नगरसेवक या पदावर बसलो तर माझ्या प्रभागात सात नंबर आहे, त्या प्रभागात मला शासकीय चांगलं हॉस्पिटल खोलायचं आहे. त्याच्यानंतर माझी दुसरी गोष्ट अशी आहे का मला डिजिटल शाळा बनवायची आहे. आज इंग्लिश मिडियमला जर गेलं ना तर किती फी आहे ती प्रत्येकाला परवडेल असं नाहीये, पण जर त्या चांगल्या शाळा आहेत, मराठी शाळा, त्यांना डिजिटल रूपात चांगल्या बनवल्या तर आपले काही मुलं तिथं शिक्षण घेऊ शकतात.
बदलापुरामध्ये बदलापूरच्या नावाप्रमाणेच बदलापुरात गेल्या काही वर्षापासून पुराची समस्या निर्माण होते, याला जबाबदार कोण आहे, तुम्हाला काय वाटतं?
ह्याला जबाबदार बोललं तर ना इथले प्रस्थापित आहेत तेच म्हणू शकतो, कारण कुणाचं लक्षच नाही ना. कसं असतं, इलेक्शन आलं का सगळे लोक हात जोडायला येतात, पण त्याच्या चार पाच वर्षाचा कालावधी असो त्याच्यामध्ये कोणीच विचारायला येत नाही काय. हे जनतेने पण ह्या वेळेला लक्षात ठेवलं पाहिजे का दरवेळेला आपल्या बदलापूर शहराला पूर येतोच आहे. म्हणजे असा एखादा नदी साईडच्या राहणाऱ्या लोकांना ना तो जीव मुठीत घेऊन राहतोय. आज ठीक आहे चार पाच महिने समजा हिवाळा उन्हाळा ठीक आहे, पण जेव्हा पावसाळा येतो ना त्या माणसाचा एक एक दिवस रात्र जागून काढावं लागतं इथे. म्हणजे काय आहे, बदलापूर शहर आहे ना हे खूप सुंदर शहर आहे, इथं शिवाजी महाराजांचा वारसा आहे, इथं शिवाजी महाराजांचं पाऊल लागलेलं आहे, तर तो शहर कसा पाहिजे.
बदलापुरात आणखी एक गोष्ट आहे की दळणवळणासाठी असलेली रेल्वे, रेल्वेच्या ज्या अपुऱ्या फेऱ्या आहेत किंवा रेल्वेची वाढती गर्दी बघितली तर या गर्दीवर तोडगा काढण्यासाठी मेट्रोचा पर्याय दाखवला गेला, परंतु अद्यापर्यंत मेट्रोचं काम झालेलं नाहीये किंवा रेल्वेच्या स्थानकाचं बदलापूर स्थानकाचं काम झालेलं नाहीये. या समस्येकडे तुम्ही कसं बघता?
तर ह्या समस्या खूप मोठ्या समस्या आहेत. या तर समजा मी आमदार आणि या खासदारांच्या गोष्टी आहेत, त्या मेट्रो असो किंवा रेल्वे असो, मी जर बोलेल ना फक्त मी प्रभागापुरतं बोलू शकतो, कारण मला प्रभाग प्रभागाची रचना घडवायची आहे.
एकूण जर आता इथली परिस्थिती बघितली तर या प्रभागामध्ये तुम्हाला परिवर्तन व्हावं अशी तुमची इच्छा आहे. नागरिकांना मतदानासाठी काय आवाहन कराल?
नागरिकांना माझं एकच सांगणं आहे का संधी ही एकदाच येते. एक सामान्य कुटुंबातला मी आहे, आज मला जी संधी भेटली त्या संधीचं सोनं करायचं, पण ते सोनं करायच्या रूपात तुम्ही मला काहीतरी दिलं पाहिजे तर ते सोनं होणार आहे. तुमचं मतदान हे दोन तारखेला मशाल या चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने मला विजयी करा, नक्कीच तुम्हाला परिवर्तन दिसेल त्यात.
निश्चितच मतदारांना आवाहन करून या ठिकाणी सुरेश शिंदे यांनी आपल्या प्रभागामध्ये घडवायचा बदल कशा प्रकारचा असेल याचा आशावाद व्यक्त केलेला आहे. यासह इथेच थांबूयात. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी पाहत रहा Vrutt Marathi. Like, comment, share and subscribe.